या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
तिसऱ्या श्रावण सोमवार व अंगारकी चतुर्थीनिमित्त श्री सिद्धेश्वर पालखी मंडळ Solapur च्या वतीने ग्रामदैवत सिद्धरामेश्वर स्थापित पंचक्रोशीतील अष्टविनायक दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला. जवळपास एक हजार भक्तगण या दर्शन फेरीत सहभागी झाले होते. रेवण सिद्धेश्वर मंदिरातील धुळी महाकाळ गणपती समोर भक्तगणांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
मी वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ. प्रतिवर्ष पद्धतीप्रमाणे श्री सिद्धेश्वर पालखी मंडळाच्या वतीने हे येत्या एक एकूण अठ्ठेचाळीस वर्षापासून हे कार्यक्रम चालू आहे. श्रावण मासामध्ये संकट चतुर्थी दिवशी संपूर्ण भक्तजन Solapur आत भक्तजनाला घेऊन आम्ही हे यात्रा करत असतो. प्रथममध्ये शिवयोग सिद्धरामेश्वर स्थापना केलेले म्हणजे हे जे संकल्प असं होते, Solapur वरती कुठलंही संकट येऊ नये म्हणून आठही दिशेला आठ गणपती त्यांनी स्थापना केलेला आहे. त्यासाठी पूर्व दिशा म्हणजे इंद्र दिशे, इंद्र दिशेला श्री वीरेश गणपती हे कुंभारीला जाताना आहे. तदनंतर कुंभारी आणि होटगी मध्यस्थानी तिथं बेनक गणपती, आग्नेय दिशा गणपती आणि यमदिशा म्हणजे दक्षिण दिशा गणपती, नंदी नंदी महाकाळ गणपती हे तिसरा गणपती. चौथा गणपती देगावमधील डोणगाव रोडवरती असलेले खरी गणा गणपती. खरी म्हणजे कन्नडमध्ये हत्ती, गण म्हणजे प्रथम प्रमथ, असा खरी गणा गणपती. तदनंतर प-, पाचवा वीरकर गणपती सम्राट चौकमध्ये देशमुखच्या मळ्यात आहे. तदनंतर सहावा गणपती वीर कोलाहल महागणपती हे बाणेगावच्या रोडवर, मार्डीच्या रोडवर आहे. आणि तदनंतर उत्तर दिशेला कुबेर दिशे मुसुर्म गणेश आणि तदनंतर ईशान्य दिशे शिवानुमंगल कार्यालयामध्ये कामेश्वर विघ्नेश्वर गणपती हे असं आठी दिशेला आठ गणपती स्थापना केलेलं आहे. आमच्या Solapur वरती नाही, संपूर्ण भारतावरती कुठलंही संकट येऊ नये आणि सर्व Solapur आत, Solapur जिल्हा, Maharashtra, संपूर्ण भारतामधील समस्त भक्तजन सुखा शांतीने नांदावं म्हणून मा शिवयोगी सिद्धरामेश्वराने या आठी गणपती स्थापना केलेला आहे. महाकाल गणेश महाराज की जय. बोला बोला एकदा भक्त लिंगार बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.